हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आता बॅकग्राऊंडवरून दिसतच असेल की मी ताईकडे आलेले आहे आणि आता बरेच दिवस म्हणजे ताईच्या इकडची यात्रा आहे तोपर्यंत मी ताईकडेच राहणार आहे. कारण तुम्हाला माहिती आहे आईच्या घरी खूप अडचण होत होती. आता सगळा माल आपला इथं आणलेला आहे आणि मी ताईच्या घरी राहत आहे. खरंच 10 भाऊ असण्यापेक्षा म्हणतात ना एक बहीण असलेली बरी. अशी बहीण मला लाभलेली आहे की जी मला आत्तापर्यंत दुसऱ्यांदा माझ्यावर ही वेळ आलेली आहे, पण तिनं कधीही मला साथ देण्यात कमतरता भासवलेली नाही आहे. तुम्ही तिला काही लोकांनी म्हणजे चुकीचे कमेंटही केले, पण आमच्यातलं नातं काय आहे हे फक्त आम्हाला दोघींना माहीत आहे. 100 भाऊ कमी पडतील, 100 माणसं कमी पडतील, इतकी मला माझ्या मोठ्या बहिणीने साथ दिलेली आहे. सारिका ताईजी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तिची साथ ही मला प्रचंड आईवडिलांनी तर दिलेलीच आहे, पण बहिणीनं सुद्धा मला इतकी साथ दिलेली आहे की अशी बहीण प्रत्येकाला लाभू दे. एक वेळ भाऊ न मिळू दे, पण कारण भाऊ बहीण म्हटलं की इस्टेटीवरून भांडणं करतात. कुठलेही भाऊ बहीण बघा इस्टेटीवरून भांडणं करतात, पण दोन बहिणी कधीही इस्टेटीवरून नाही तर एकमेकीचा वेळ हवा आहे, प्रेम हवा आहे, तू माझ्या घरी ये, मी तुझ्या घरी येणार आहे, यावरून भांडतात. फार तर फार कपड्यांवरून भांडतात. मात्र दोन बहिणी कधीही इस्टेटीवरून भांडत नाहीत. आमच्यात तर कधीही आजपर्यंत पैशावरून किंवा आईच्या पैशावरून किंवा कुठल्याही गोष्टीवरून कधीही वाद नाही. आणि आमच्या आईचं जे काही आहे ना ते माझी बहीण मला आत्ताच म्हणते की माझ्याकडे देवानं दिलेलं भरपूर आहे, तू अडचणीत आहेस, तुला सगळं राहू दे. इतकं आजच आमच्यात ही चर्चा असते. म्हटल्यावर बघा की नातं आमचं किती छान असेल. चला आता आपल्याला ते विषय सगळे सोडून द्यायचे आहेत. मला तुम्हीच सगळ्यांनी सांगितलंय की ताई वारंवार सोशल मीडियावर ते व्हिडिओ तू टाकू नकोस आणि स्वतःच्या चर्चा वाढवू नकोस. मलाही ते मान्य आहे की ह्याच्यावर डिरेक्टली तो व्हिडिओ तेव्हाच येईल जेव्हा मी माझ्या आयुष्यातला एक फिक्स निर्णय घेईन. एकतर म्हणजे जो काही असेल तो निर्णय घेईन, त्याच दिवशी एकच व्हिडिओ याच्यावर येईल. त्याच्यावर या चॅनेलवर परत तुम्हाला माझं रडगाणं जे आपण म्हणतो, थोडक्यात रडगाणं आजपर्यंत मी चॅनलवर कधी आणलं नव्हतं, पण काही कारणानं मला 4-5 व्हिडिओ तसे करावे लागले. समजून घेऊ शकता की का करावे लागले. काही लोकांना ठोस उत्तरं द्यायची असतात म्हणून करावे लागले. घरच्याच लोकांनी कशी पाठ फिरवली ह्याच्यासाठी ते करावे लागले. यापुढं मात्र तुम्हाला ते ऐकायला मिळणार नाही. आज मी तुमच्यासाठी एक केसांसाठी भन्नाट अशी रेमेडी घेऊन आलेली आहे आणि त्यामुळे तुमचे केस सिल्की शायनी इतके सुंदर बनतील की तुम्ही स्वतः विचार कराल की काय जादू झाली. तर तुम्हाला काय काय करायचं आहे ते मी आधी सांगते. एक मुठभर तांदूळ घ्या, स्टीलचं पातेलं घ्या किंवा पितळी घ्या किंवा कोणतंही घ्या, ॲल्युमिनियमचं शक्यतो घेऊ नका. नसेलच घेतलं तरी काही हरकत नाही. मुठभर तांदूळ घ्या, त्यामध्ये पाणी घाला, चहा पावडर घाला आणि रात्रभर ते पाणी भिजवत ठेवा. सकाळी या पाण्याला एक उकळी आणा आणि त्यामध्ये उकळी आणली की ते गार करा. उकळी म्हणजे भात थोडा शिजला पाहिजे, एक 70% शिजला पाहिजे. ते पाणी एका मग्यामध्ये म्हणजे मगामध्ये गाळून घ्या. त्यामध्ये तुम्हाला कांद्याचा रस घालायचा आहे. कांद्याचा रस, जास्वंदीच्या फुलांचा रस किंवा जास्वंदीची फुलांची पावडर मिळते ती घालायची आहे. आणि हेअरच्या व्हिटॅमिनच्या ईच्या कॅप्सूल मिळतात त्या तुम्हाला 1 ते 2 त्यामध्ये घालायच्या आहेत. आणि या पाण्याने आधी शॅम्पूने पाणी धुवायचे आणि मग ॲज अ कंडिशनर म्हणून तुम्हाला ह्या पाण्याने फक्त केस धुवायचे आहेत. शॅम्पू कुठलाही वापरा, त्यानंतर फक्त या पाण्याने तुम्हाला केस धुवायचे आहेत. आणि अजून एक उपाय तुम्हाला सांगते की आपण फेकून दिलेलं जे लिंबाचं साल असतं ते साल मिक्सरमधनं बारीक करायचं, संपूर्ण केसांमध्ये त्याचा मसाज करायचा आणि त्यानंतर शॅम्पूनं केस धुवायचे. इतका सुंदर रिझल्ट तुम्हाला दिसेल. केस गळती थांबते, केसांना भरपूर शाईन येते आणि केस इतके प्रचंड सुंदर वाढू लागतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही हा उपाय करू शकतं. असे छोटेसे 2-3 उपाय केसांसाठी तुमच्यासाठी मी आज घेऊन आले होते. उद्या भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.